नमस्कार, मी स्नेहल धरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. अखेर महिपतगडाचा अपरिचित दरवाजा मोकळा झाला आहे. होय, गेले काही वर्ष चिपळूण खेड भागातील दुर्गवीर मंडळी या अपरिचित आणि मोठा विस्तार असलेल्या महिपतगडावर स्वच्छता मोहीम करत आहेत. मुळात खेडपासून बरेच अंतर पार केल्यावर गड पायथ्याला पोहोचता येते. गाडी असल्याशिवाय तिथे जाताच येत नाही आणि याच गडावर अनेक महत्त्वाच्या वास्तू मातीखाली दडल्या गेल्या आहेत. त्यातील एक महत्त्वाची वास्तू म्हणजे या महिपतगडाचा दरवाजा. याच अपरिचित दरवाजाचे अवशेष दुर्गवीरांनी शोधून काढले आहेत. पायऱ्या असलेल्या दरवाजाच्या खाणाखुणा सापडल्या आणि दुर्गवीरांच्या मेहनतीचं सार्थक झालं. या मोहिमेत मुंबई, खेड, चिपळूण, कणकवली अशा अनेक भागातून दुर्गवीर सहभागी झाले होते. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.